तर यस, आता सकाळचे वाजले साडेचार आणि आम्ही ऑलमोस्ट परतीचा प्रवास चालू करतो आहे. तर हां, खूप मस्त होते तीन दिवस. आता निघायचं आहे, पाच वाजतापर्यंत निघायचं होतं. तर बॅग बिग माउंट केलेले, डायरेक्ट निघून जायचं. तर येस, संकेतच्या फॅमिली सगळी पाठी उभी आहेत बाय बाय करायला. हळू बोलतोय मी because सगळे झोपलेले आहेत अजून गावात. तर येस, भेटूया डायरेक्ट गोप्रो मोडवरती. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चलो. तर येस मंडळी, गावातून आम्ही निघालो आहोत बरोबर फोर फिफ्टी एट, ऑलमोस्ट पाच. हां, संकेत आणि संकेतचे बाबा वरपर्यंत आलेले. बाईक जिथे होती तिथे. चल बाई,
चल भेटू, नीट जावा, मेसेज करा.
भेटू. येस येस येस, चला बाबा, चला. हां
चल रोहित, नीट जा, मेसेज कर. हा हा,
चल.
जावा जावा.
हां, तर थोडी हवा लागेल, फुल गरम झालं खूप. गावात थंडी आहे तरी पण आम्हाला बेकारवाला गरम झालं, बेकार. आरामात आता हळूहळू जाऊया, काही टेन्शन नाही. हम्म. थंड थंड असं मस्त मस्त अशी हवा गावातली. वाव, मिस करूया रे, खूप मिस करू. प्रॉपर गावात राहायचं म्हणजे असं माझं एक होतं प्रॉपर गाव, ते आज पूर्ण झालं ऑफकोर्स संकेतमुळे. हा, नाईस. तर चला आता पूर्ण काळोखच असेल, आरामात भेटूया जेव्हा पण असा सनराईज किंवा काही चांगलं असं दिसेल तेव्हा. तेव्हापर्यंत आम्ही जरा स्ट्रेच करतो आता, आरामात जायचं आहे, थांबाय बिंबायचं काही मूड नाही आहे आता. तर येस, भेटूया लवकरच. तर मंडळी, आत्ता जस्ट आपण चिपळूण सिटी सोडली आणि चिपळूणच्या पुढे आलो. खेड इकडनं आहे आता एकोणतीस किलोमीटर. जो एक्सपेक्ट टाईम होता तर त्यानुसारच आपण चाललेलो आहोत. आणि आता रोड खूप मस्त आहे, तर त्यामुळे ना एक पेस बसतोय, एक ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद कंटिन्युअसली आम्ही क्रूज करतोय. आणि ही आपल्या खाली कोकण रेल्वे, सिंगल ट्रॅक, सुंदर अशी कोकण रेल्वे.
अरे दादा काय करतो, तिकडनं इथे इकडनं तिथे. अरे भाई साहाब, सुरमई बघ किती मोठी आहे, अशी शेपूट तिची अशी बाहेर आलेली मस्त. <laughs> तर संकेतच्या गावाला असताना खूप मस्त मस्त खाल्लेले कोंबडी वडे झाले, चिकन, त्याच्यानंतर चिकन फ्राय, मग आपलं मच्छी हलवा पहिल्यांदा मी खाल्ला आयुष्यात. मी आजपर्यंत कधी हलवा खाल्ला नव्हता. हलवा, पापलेट, भाकरी मस्तपैकी तांदळाची. हा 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 तोंडाला पाणी सुटलं राव. तर आता इकडनं आहे परशुराम घाट पाच, खेड सव्वीस, पनवेल ट्रिपल टू. ओके, बरंच आहे अजून. चला चला करूया कवर. आता फ्रेश आहे, काही टेन्शन नाही आहे. इकडनं लेफ्ट जर मारला तर तुम्ही पोचता आपल्या चिपळूण स्टेशनला. चिपळूण चिपळूण चिपळूणकर काय म्हणताय मग बाकी? बघा असाच ओपन रोड आहे मस्तपैकी, एटी नाईन्टी वरती आरामात क्रूज. बघू शकता मस्त असा सूर्योदय होतोय माझ्या राईट साईडला, किती सुंदर दिसतंय ते बघायला. हा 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 ओके, मस्त मस्त अशी अशी थंडी आहे. आता दुपारी खूप गरम होणार आहे, खूप जास्त. हा बघूया बघूया, पोचूया लवकर लवकर. धबील धबील खेड खेड बारा किलोमीटर बाकी आता, फक्त बारा. तर जसं मी येताना बोललेलो, हे बघा खंबाटकी घाटाचे स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकर घाट असं याला म्हटलं जातं. एक स्पीड ब्रेकर गेला. आता बघा किती आहेत समोर, बघा सगळ्या फोर व्हीलर किती स्लो झालेत. दोन आणि हा तीन, चार, भाई साहब पाच, <laughs> सहा, सात, ओ आठ, अरे नऊ, <laughs> दहा, अकरा आणि हा बारा. तरी तरी एवढे स्पीड ब्रेकर आहेत तरी हे रताळे तरी इथे येऊन ठोकतात. तेरा आणि हा चौदा. आणि हा सूर्य आपल्या समोर आहे, किती भारी दिसतंय यार, एकच नंबर.
कसे सूर्याचे प्रकाश असे मस्त ढगाच्या वरती असे पडतायत. आई दोघी हाय, खूप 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 भारी दिसतंय. वाव. पाटीलवाडी भोस्ते घाट. सुप्रभात मित्रांनो, मी यश स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हील वेंडर. तर यस, परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता सकाळचे वाजतात सात. माझ्या पाठी बघू शकता, I don't know दिसतोय का, बट सूर्योदय होतोय आणि आम्ही आहोत खेडच्या एक सतरा किलोमीटर पहिला. जस्ट हे बघू शकता, पेट्रोल पंपवरती थांबलेलो. बाईक इथे आहे. रोहित ऑलमोस्ट रेडी झालेला आहे, निघतोच होतो. जरा फ्रेश होण्यासाठी थांबलेलो आणि जरा पेट्रोल पण भरायचं होतं, बाईकला पण खायला द्यायचं होतं आणि आम्ही पण थोडं पाणी पिणी पियालो. तर घरी पोचायचा ई टी अजून एकचा दाखवतोय. तर बघूया, आराम आरामात निघूया. याआधी तुम्ही जे बघितलं असेल तो सकाळचा आपला प्रवास होता, तर तेव्हा इंट्रो नाही द्यायला आली, तर आता मी स्टार्ट केलेला. तर येस, भेटूया गोप्रो मोडवरती. तर मंडळी, बघता बघता सूर्योदय पण झाला आणि आता आम्ही पोचलो कशेडी टनलला पण. तर ऐक ऐक, हे काय, हे काय, हे काय, आई ही अचानक आता ना काळोख होईल डोळ्यासमोर. यो माती, डोळ्यात माती. हा, आता बरं वाटतंय. अरे या साईडला लाईट होती जाताना, आता नाहीये light. Where is the light? आधी कशेडी घाट किती मोठा आणि किती टाइम लागायचा ना, काय केलंय आता हार्डली एक पाच पाच ते दहा मिनिटात कशेडी बोगदा क्रॉस. डेव्हलपमेंट भाई, डेव्हलपमेंट. पण एक आहे यामध्ये की लोकांचा प्रवास तर इझी केला, बट त्या प्रवासाची थोडीशी मजा कुठेतरी गेली. Because Kashedi घाट असा होता की हा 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 काय बोलू. चला बघितलं, किती हार्डली एक पाच मिनिटं पण नाही बोलू शकत. त्याच्यात आपण हा टनल क्रॉस केला.
आ, डोळ्यात ऊन अक्षरशः असं घुसलं असं. हम्म. आणि अचानक टनलच्या या बाजूला आलं की असं थोडा तिथे थंड थंड होता, तिथे I don't know असं गरम हवा आली. तर आता आपला टाइम झालेला आहे पावणे आठ वाजता आणि किलोमीटर झाले आहेत एकशे चव्वेचाळीस अजूनपर्यंत. बरेच किलोमीटर अजून बाकी आहेत. मामा इथे काय करतायत? खूप लोक उभे आहेत, म्हणजे खूप पोलीसवाले उभे होते. आता बरोबर वाजतायत आठ पंचवीस आणि आम्ही पोचलो आहोत मानगावला. आता तरी एक बरं आहे, लवकर पोचलोय आम्ही, because हा सिंगल लेन रोड आहे आणि समोर मार्केट भरतं मेन. <laughs> तर बघूया आता, होप सो स्टार्टिंगला तर ट्रॅफिक नाही लागलं, म्हणजे गाड्या आहेत बऱ्यापैकी आहेत रोडवरती, बट तेवढं ठीक आहे, प्रॉपर असं ट्रॅफिक असं काही नाही लागलंय. देवबाग बीच इकडनं आहे पंचवीस किलोमीटर आतमध्ये. ओके, हाय हाय ट्रॅफिक हाय हाय. एक असं मेन मार्केट पडतं ना रोडमध्येच, तर त्यामुळे इथे लागतंच लागतं. आणि हा मेन जंक्शन आहे सगळीकडे जाण्या येण्याचा. हे काय सगळ्या गाड्या सगळ्या गाड्या इथे उभ्या आहेत. सगळे जे जे तिकडनं आलेले आहेत ते इकडे काहीतरी बाजारपेठेतून काय ना काहीतरी घेऊन जातात. बघा ना, सगळ्या गाड्या लाईनीतून लागलेल्या आहेत. नाही याच्याला असं जाम असा नाही आहे, नॉर्मल मुव्हिंग ट्रॅफिक आहे, तर काही प्रॉब्लेम नाही होत. येताना आम्ही सकाळी पहाटे एकदम आलेलो तेव्हा काय रपारप गेलेलो होतो. चला तर हे क्रॉस करतो आणि भेटतो मग पुढे. बघूया, नाश्ता करूया आता पुढेच एकदा. हे सगळं क्रॉस करतो. त्या आम्ही आता नाश्त्याला त्याच्यासाठीच नाही थांबलो, कारण हे सगळं अजून थोडा जास्त टाइम लागला ना तर अजून वांदे होऊन जाते. बापरे, काय भेटतंय बाबा एवढं, काय आहे हे? वडापावसाठी एवढी गर्दी, ते पण सकाळ सकाळ, सकाळचे साडेआठ वाजता वडापाव. नाईस. चल ब्रेझा ब्रेझा ब्रेझा, चला सगळ्यांना थांबायचं इथे. मी आत्ताच एक मगाचपासून नोटीस करतोय ॲक्च्युली, बट मला वाटलं की नाही असेल मे बी या रोडवरती जनरली मीन्स ज्या या साईडला आता परत म्हणजे टुवर्ड्स रत्नागिरी कोकण साईडच्या गाड्या जात आहेत ना, खूप प्रमाणात आहेत आणि फुल असं लगेज वगैरे बांधलेलं आहे. तेव्हा मला एक क्लिक झालं, संकेत बोलला होता मला की सॉरी, डायव्हर्जन होतं त्यामुळे लक्ष गेलं तिथे. हां, तर संकेत बोलला होता मला की कसं आहे आता ॲक्च्युली काय काय जण काय करतात, मेन होळीला नाही येत, मेन त्यांच्यासाठी असते पालखी, जी आता आता संकेतकडे कसं काल परवा म्हणजे सॅटर्डे नंतर आजपासून म्हणजे संडे आजपासून पालखी पूर्ण गावात फिरायला चालू होणार होती आणि ती आरामात एक एक वाडी करत करत एक आठवडा लावते. तर तसं तर खूप सारी लोक आज पण मी बघतो. आता कसं फ्रायडे सॅटर्डे सॅटर्डेचं काय काहींना सुट्टी नसते, तर कामं करून मे बी ते लोक संडे आत्ता निघाले आहेत खास पालखीसाठी. मग ते आता दोन तीन दिवसाची सुट्टी घेतील. आता संकेतकडे पण पालखी जी होती ती येणार होती उद्या म्हणजे सोमवारी, सोमवारी सकाळी त्याच्याकडे ती पालखी येणार होती. तर त्यासाठी तो पण थांबलाय. त्याची पण मंगळवारची ट्रेन आहे. तो आता येताना ट्रेननी येणार आहे, जाताना बसने गेलेला, तर आता त्याची मंगळवारची ट्रेन आहे. तर तेच मला लगेच क्लिक झालं की अजूनही पब्लिक एवढा जातोय, म्हणजे मला वाटलं असं जनरली नॉर्मल असेल, बट नाही, ऑनगोईंग ट्रॅफिक जे आहे समोरून येणारं बरंच आहे. आणि फुल बॅगा बिगा पॅक बेक करून दिसतं गाड्यातून लगेच कळतं. आता जाताना पण आम्ही ब-, आम्ही किती गाड्या बघितलेल्या, किती टू व्हीलरवरती बघितलेले, तसंच आज तेच. तर बरोबर लोक पालखीसाठी चालली आहेत गावाला पुन्हा. यस मंडळी, तर आता आपण पोचलो आहोत, समोर बघू शकता कर्नाळा किल्ला. कर्नाळ्यामध्ये आपण पोचलेलो आहोत आणि आता वेळ होत आहे नऊ पन्नास, तर अप्रॉक्स अप्रॉक्स दहा म्हणजे आपण इथे आलो तीन कितीला निघालेलो आपण, बरोबर पाचला, सहा सात आठ नऊ दहा, पाच तासात बरोबर आपण कर्नाळ्याला पोचलेलो आहोत. तर यस, अजूनही थकवा असा काहीच जाणवत नाहीये ना, भूक लागली आहे, थांबायचं तर अजिबात मन नाही आहे, डायरेक्ट घरी जाऊन मस्तपैकी आराम. तर बघूया अजून आता अप्रॉक्स दहा अकरा बारा एक तीन तास तरी लागतील घरी पोचायला. हा एक कर्नाळा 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 काय मस्त वाटतंय. वरती झेंडा जो फडकतोय तो दिसतोय यार, वाव. तर यस, आता ऑलमोस्ट ऑलमोस्ट आम्ही आलो नालासोपारा फाट्यावरनं जस्ट आतमध्ये गाडी टाकली आणि ट्रॅफिक बघू शकता. जेवढा मला रत्नागिरीपासून ते इथपर्यंत यायला त्रास नाही झाला तेवढा या एक पंधरा ते वीस मिनटं झाले हे चालूच आहे. ऑलमोस्ट आम्ही बारा वाजता घरी पोचलो असतो. इलेवन फॉर्टीला बरोबर नालासोपारा फाट्यामधनं गाडी टाकली, फिफ्टी थ्री झाले तरी अजून तिथेच आहे. हा काय बोलायचं यार.
म्हणून. आणि मला एक कळत नाही, सकाळी बारा वाजले तरी एवढं ट्रॅफिक. हे संध्याकाळ वगैरे होतं ते ठीक आहे, चला मान्य आहे तेवढं, पण सकाळ सकाळ आता दुपारी, सकाळ पण नाही दुपारी, भाई साहब हालत खराब झाली. हेल्मेटमध्ये फुल असं उकडतंय ना एवढं. चला ठीक आहे, पोचलो सुखरूप, ते एक चांगली गोष्ट आहे. आरामात आरामात जाऊ आता, थोडंसंच बाकी आहे. तर यस, आजची जी पूर्ण ही जी राईड होती त्याचे टोटल किलोमीटर्स झाले आहेत वन वन सिक्स फाय. हो, म्हणजे हजार किलोमीटरच्या वरती झाली राईड. आणि आजच्या पर्टिक्युलर दिवसाचे आता तीनशे ऐंशी झाले आहेत. घर अजून असेल एक आपलं इकडनं स्टेशन आहे एक चार किलोमीटर, तिकडनं पुढे विरार अजून एक पाच सहा, पकडा लगभग लगभग चारशे किलोमीटर होऊनच जातात. जाताना पण बरोबर एवढेच झालेले. तर यस, आता मस्तपैकी घरी जाऊन फ्रेश होऊन मस्त जेवणार आहे, कारण काहीच खाल्लं नाही आणि आम्ही एकही हॉल्ट नाही घेतला. Halt in the sense petrol पंपवरती थांबलेलो आणि मध्येच पाणी ब्रेक, वॉशरूम ब्रेक ते होत होते. त्याऐवजी असं एक बसलो बिसलो असं अजिबात नाही, अजिबात कुठे हॉटेल ना काय ना काय. तर यस, ही ॲक्च्युली एक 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 हिंट देईन, ही जी राईड होती ती ॲक्च्युली एक मोठी राईड होती, त्याची प्रॅक्टिस होती. तर हेच बघायचं होतं की आम्ही किती वेळ असं in the se means nonstop नाही बोलू शकत, कंटिन्युअसली किती चालू शकतो. तर झालं ऑलमोस्ट चारशे किलोमीटर <laughs> आम्ही खेचू शकतो आहे. तर लाँग राईडला नाही काही इश्यू येणार. तर त्याच्याच हे जरा प्रिपरेशन होतं, लवकरच कळेल लाँग राईड काय आहे. आहे अजून बराच टाईम आहे त्याला, बट चालू आहे त्याची प्रिपरेशन चालू आहे. तर येस, आणि हां, हे ब्लॉग मी मराठीत केले, कसे वाटले मला नक्की सांगा पूर्ण कोकण सिरीजचे. जर हेच चांगले वाटत असेल तर येस, कंटिन्युअसली मी मराठीतच ठेवेन माझे ब्लॉग्स. चला जाऊ दे यार, पास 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 दे पास दे, याच्या मागे राहिलो तर झालं कल्याण. लेफ्ट साईड काढायला पाहिजे होती. तर या मंडळी, मराठीत ब्लॉग कसे वाटले मला नक्की सांगा. त्याप्रमाणे मी विचार करेन की मराठीत करायचे आहेत का हिंदीमध्येच कंटिन्यू ठेवू. आव-, आजपर्यंत जे पण ब्लॉग होते ते आपले हिंदीमधलेच होते. पहिल्यांदा मी हे मराठीतून ब्लॉग करतोय. मराठी आपली मातृभाषा असल्यामुळे ना एक फ्लुएंट आणि एक असं कनेक्शन बिल्ड होतं. ॲक्च्युली मला पण बोलायला मी बघत होतो हिंदीमधनं मला एवढं एक्सप्रेस करता नाही येत जेवढं की मराठीतून येतं.
तर येस, कळवा मला. तर एंड करतो मी हा व्लॉग इथेच. ऑलमोस्ट आता पोचलोच आहे. सो अजूनपर्यंत जर व्लॉग बघत असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा. मी यश रजा घेतो तुम्हा सर्वांची. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.